आज मी तुम्हाला HealthGuru IICARE ह्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर हे आपल्याला सबस्क्राईब करायचं, तर हे सबस्क्राईब कशासाठी करायचं आहे? ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ म्हणजे जे आपल्या कामासंदर्भात आहेत तेच व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये आपली NC असेल, PNC असेल, HBNC असेल, HBYC असेल, NCD आपलं काम आहे आता. ह्याच्यावरची सगळी माहिती ह्या HealthGuru IICAREवरती आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं. हे का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे, मी तुम्हाला सगळं सांगते. आता आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूबवरती जायचं आहे. सगळे व्हिडिओ काय आपल्याला लगेच दिसणार नाही, आपल्याला त्यासाठी सर्च करायचं. तर सर्च करताना काय काय करायचं आहे, HealthGuru IICARE ह्याच्यामध्ये आपल्याला, तर हे बघा मी आधीच सर्च केलेलं आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा असे व्हिडिओ दिसतील आपल्याला. तर ह्याच्यामध्ये बघा हा मात्राचा रोबो दिसतोय, ह्या मात्राच्या रोबोवरती आपण टच करायचं आहे. टच केल्यानंतरून आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. पहिल्यांदा सगळ्यात प्रथम काय करायचं आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतरून ऑल जे व्हिडिओ आहेत आपल्याला ते दिसणार आहे, त्यासाठी आपण ऑलला टच करायचं आहे. टच केल्यानंतरून जे त्यांनी आत्तापर्यंत व्हिडिओ काय केलेले असतील तर ते आपल्याला इथं व्हिडिओजमध्ये दिसणार आहेत. तर ते व्हिडिओजमध्ये दिसताना बघा सगळं त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओ त्यांनी आपल्याला केले, ह्याच्यामध्ये सगळी माहिती आहे. त्याच पद्धतीने आपण बघितलं तर हे बघा ह्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ पण केलेले आहेत. तसंच बघायला गेलं लाईव्ह, आता हे लाईव्ह व्हिडिओ जे आहेत हे आपल्या आशांचे जिथं कुठं त्यांचे ट्रेनिंग चालू आहे, ते ट्रेनिंग आपण तिथं नाही आहे पण आपल्याला इथं मोबाईलवरती ते आपल्याला लाईव्ह व्हिडिओ बघू शकतोय आपण. तिथं काय शिकवतात ते काय नाही ते आपल्याला इथं दिसू शकतो. आपण तिथं उपस्थित नसलो तरी आपल्याला मोबाईलवरती ते सगळं दिसूच बघतो. त्याच पद्धतीने बघितलं तर प्लेलिस्टमध्ये ते जीवन कौशल्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. ह्याच्यामध्ये ताणतणाव ह्याच्यावरती आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तर ह्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही तिथं प्रशिक्षणला तरी नसतील तर तुम्ही स्वतः मोबाईलवरती बघू शकता. तर हे खूप छान आहे, तुम्ही आजच ते बघू शकताय. तर ह्याच्यामध्ये बघा डिजिटलमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, बघा मोबाईल कसा चालवायचा आहे, टॅब म्हणजे काय, टॅबची माहिती आपण कशी भरायची आहे, तो मोबाईल चालवायचा कसा आहे काय, ह्याच्यामध्ये सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर हे आपण शिकणार आहे आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. आणि आपण काय करणार आहे, आपल्या ज्ञानामध्ये भर पडली तर आपण दुसऱ्याला सुद्धा हे शिकू शकतो आणि आपण सगळ्यांना सांगताना पण ते मोबाईलचा वापर करून आपण त्यांना सांगू शकतोय. तिसरी जी प्लेलिस्ट आहे तर ती काय आहे, सगळे आपण जे काम करतो ना ते काम इथं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये NCD आहे, NC आहे, PNC आहे, NC register आहे, PNC, HBYC, HBNC सगळी माहिती दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याच आशांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. तर हे जे आपल्याला आहे हे आपल्याला शिकायचं आहे. बरं, आपण स्वतः शिकून ते शिकून जे आपले लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपर्यंत पण आपण त्यांना ज्ञानाचा भंडार देणार आहे. त्यासाठीच मी तुम्हाला म्हणते की आपण आहे ना हेल्थ गुरु चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.